भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री SWAMI SAMARTH भाग एकशे तेरा. अक्कलकोटचे संस्थानिक मालोजीराजे यांना वेदांत आणि अध्यात्म ऐकण्याचा विलक्षण सोस होता. त्यामुळे राजांच्या दरबारात शास्त्री पंडितांचा खूप वावर असे. ज्ञानेश्वरी अमृतानुभवावर प्रवचने करण्यासाठी काही शास्त्री मंडळी कायम वेतनावर राजांनी ठेवली होती. महाराजांच्या कानावर मुंबईच्या विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची कीर्ती गेली. वेदांत चर्चेत विष्णुबुवा कोणालाही हार जात नाहीत असा त्यांचा गवगवा सर्वत्र पसरला होता. राजांना वाटले विष्णुबुवांच्या तोंडून वेदांत ऐकावा. राजांनी बुवांना बोलावून घेतले. बुवांनी राजांसमोर वेदांतावर व्याख्याने दिली. राजे खुश झाले. विष्णुबुवांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली होती. बुवा स्वामींना भेटायला गेले. त्यांच्यासमोर वेदांतावर बोलले. स्वामींनी त्यांचे बोलणे ऐकून घेतले, परंतु त्यांनी काहीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. बुवा मनात खट्टू झाले. त्यांना वाटू लागले, स्वामींना काही कळले नसावे, त्यांची उगीचच कीर्ती झाली आहे. आपण महाराजांपेक्षा निश्चित श्रेष्ठ आहोत. रात्री जेव्हा बुवा आपल्या मुक्कामी जाऊन झोपले तेव्हा त्यांना एक स्वप्न पडले. स्वप्नात त्यांच्या अंगावर असंख्य विंचू पडत होते आणि ते विंचू बुवांना दंश करीत होते. बुवांना ते खरे वाटले आणि बुवा जीवाच्या कराराने ओरडत उठले. जाग आल्यावर त्यांच्या लक्षात आले की ते स्वप्न होते. बुवांच्या मनात विचार आला की महाराजांच्या कर्तृत्वाविषयी आपल्या मनात भलते सलते विचार आले म्हणून कदाचित हे स्वप्नातले विंचू आपल्याला चावले. दुसऱ्या दिवशी सकाळी विष्णुबुवा महाराजांच्या दर्शनाला पुन्हा गेले. तेव्हा महाराज म्हणाले, स्वप्नात विंचू अंगावर पडले म्हणून तू एकदम ओरडत उठलास. स्वप्नातल्या विंचवांनी दंश केला तर कधी विष चढते का? अरे, तू तर पडत मूर्ख आहेस. वाचाळपणे वाचलेले संदर्भ सांगितले म्हणून भगवंत दर्शन कधी घडते का? स्वामींनी आपल्याला पडलेले स्वप्न कसे ओळखले ह्याचे विष्णुबुवांना आश्चर्य वाटले. बुवांची खात्री झाली की स्वामी अवतारी पुरुष आहेत आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वामींना शरण गेले. स्वामींना साष्टांग दंडवत घातले. त्यांच्यातील अहंकाराची पोटे गळून पडली होती. स्वामींनी मग विष्णुबुवांवर कृपादृष्टी फिरवली आणि बुवांना पावन करून घेतले. बुवा स्वामींचे निस्सीम भक्त बनले. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.